नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज काल पोळा झाला, आज बळगा. बळगानिमित्त ही छान झणझणीत अशी मसाले वांग्याची भाजी. तर चला रेसिपी पाहूया. काल पोळा झाला, आज बळगा. बाहेरगावी शिकणारे मुलं घरी आलीत. आता घरी गणपती आहे म्हटल्यानंतर नॉनव्हेज काही चालत नाही. तर मग त्याला विचारलं काय करू रे, तर तो म्हणतो आई काहीतरी चमचमीत कर. तर मग हे मसाले वांगे आज बळगा स्पेशल. तर चला रेसिपी पाहूया. तेल तापलं की तांदूळ छान असे फुटले. एक मोठी विलायची, 3 छोट्या विलायच्या, 2 लवंगा आणि कलमी, थोडेसे शेंगदाणे. हे सगळं छान असं परतत आलं की हरभऱ्याची डाळ, कारण हरभऱ्याची डाळ ही लवकर होते त्यामुळे उशिरा टाकायची. शेंगदाणे परतायला वेळ लागते आणि तांदूळ पण थोडा आरामात छान परतावं लागतं, म्हणून ते छान मसाले सगळे खमंग भाजून घ्यायचे. छान मसाले सगळे व्यवस्थित भाजले गेले. मग तीळ अगदी थोडेसे 2 चम्मच. हे सगळं काढून घेते आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये. मसाला काढून घेतला, परत थोडं तेल, त्याच्यावर एक कांदा मीडियम आकाराचा. कांदा छान असा परतल्या गेल्यानंतर 2 टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाला, काढून घेते आणि मिक्सरमध्ये लावून घेते. जे मसाले भाजून घेतले होते, शेंगदाणे, तीळ, तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि खडे मसाले, त्याची ही पावडर अशी कोरडी केली. ही तुम्ही जास्त करून ठेवू शकता आणि वापरू शकता, पण ही फक्त मसाले वांग्यातच छान वाटते. म्हणजे मला तरी मसाले वांग्यातच आवडते, बाकी दुसऱ्या भाजीत नाही. तर ही पावडर, हे भाजून घेतलेले कांदा आणि टोमॅटो आणि ही आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट जी माझ्याकडे करूनच राहते तयार, ती हे बारीक करून घ्यायचं. तेल छान कडकडीत तापलं की हे कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट, हळद आणि ही पावडर, शेंगदाणे, तीळ, तांदूळ, हरभरा डाळ आणि खडे मसाल्याची केलेली कसुरी मेथी छान व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटतपर्यंत. मसाला छान परतला, चवीप्रमाणे तिखट मीठ आणि 1.5 चम्मच धने पावडर. हे छान झालं परतून, शिजला छान मसाला आपला. हे चिरून धुवून घेतलेले वांगे छान मसाल्यामध्ये घोळवून घेतले थोडा वेळ वांगे. हे मसाल्याचं थोडं पाणी गरम करून टाकायचं, थंड पाणी घालायचं नाही भाजीमध्ये. थंड पाणी घातलं की भाजीची चवच पूर्ण बिघडते, म्हणून गरमच पाणी घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं. थोडासा गूळ, असं छान याच्यात मिक्स करता करताच हा जो मसाला आहे, ग्रेव्ही अशी ही वांग्यामध्ये अशी टाकत जायची. अशी छान असं पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान आता मसाला पूर्ण मिक्स झाला आहे. झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. मस्त भाजी अशी शिजत आहे आणि तेल पहा सुटलेलं आहे. अशीच मंद आचेवर पूर्ण भाजी छान शिजवून घ्यायची. जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे आहे तेवढं गरम पाणी सोडायचं यामध्ये. छान आता ही भाजी आता आपली शिजत आलेली आहे. तर या ठिकाणी जितकी ग्रेव्ही पाहिजे आपल्याला तेवढं गरम पाणी. मसाल्याच्या मिक्सरचं पॉट धुवून घेतलं मी, ते मसाल्याचं पाणी आहे. आधी तेलामध्ये छान भाजी शिजल्यानंतरच पाणी सोडायचं भाजीमध्ये. भाजी आता मस्त झालेली आहे आपली. हा माझा घरगुती काळा मसाला. गॅस बंद करून घेते. मस्त हा गरमागरम पराठा, भाजी मसाले वांग्याची. आमच्याकडे कसं पूर आलेला आहे, तर त्यामुळे सांबार खूप महाग आहे आणि फ्रेश पण नाही, त्यामुळे मी नाही टाकला. एवढं काही आवश्यक नाही आहे सांबार टाकणे. छान लागते अशी पण भाजी. जिरा राईस मस्तपैकी. खूप दिवसांनी माझा मुलगा घरी आला आहे सणासुदीकरिता, तर त्याच्यासाठी हा खास बेत कसा वाटला मला नक्की सांगाल आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा.